मी चर्चेसाठी फक्त मराठवाड्यातले तालुका सेवक बोलवला आहे फक्त, आणि गावागावात नोंदी रेकॉर्ड शोधणारे, कुणबी प्रमाणपत्र काढून देणारे ह्या बांधवांना बोलवलं आहे आम्ही इकडं. आणि प्रमुख जिल्ह्या जिल्ह्यात मराठवाड्यात काम करणारे त्यांना एक बोलवले. या 3 जणांनाच बोलवले की चर्चा करायची, लोकं गोंधळून राहू नयेत, लोकात संभ्रम राहू नये, म्हणून लोकांनी अर्ज करणं खूप गरजेचं आहे. 58 लाख नोंदी निघाल्या ते अर्ज करायचे आहेत. आता हैदराबाद गॅझेटियरचा GR निघाला ते अर्ज करायचे आहेत. काही आमचे गरीब माणसं आहेत तर त्यांना नाही लक्षात येत लवकर, कसा करायचा बाबा अर्ज, कुठं करायचा बाबा, काय करायचं. मग आपण तालुका सेवकाला सांगू, तो गावागावात जाऊन सांगल. परत आपण नोंदी शोधणाऱ्याला सांगू, ते गावागावात जाऊन सांगल.
आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.
परत आपण आपले प्रमुख जिल्ह्यात काम करणार आहेत मराठवाड्यात त्यांना सांगू, मग ते तालुकाभर जिल्हाभर सांगतील. म्हणून हे आमची आम्हाला चर्चा करून हे पुढं न्यायचं आहे आणखी. याच्यासाठी 50-60 जण बोलवलेले आहेत आम्ही.
यामध्ये म्हणजे कक्ष उभारणीसाठी सुद्धा कलेक्टरने यांनी लक्ष दिलं पाहिजे असंही काही जण बोलतात.
हा, आज माहिती घेऊ ना आपण कुठं कुठं काय काय अडचणी आहेत, कशा आहेत, आणि जिथं तिथं कलेक्टरांना, तहसीलदार साहेबांना सांगून आपण सरकारला सांगून ते करून घ्यायला लावणार.